आज धारूर नगर परिषदच्या प्रचार प्रसंगी उपस्थित मान्यवर माननीय अजितदादा पवार साहेब, तसेच आपले लाडके नवाब मलिक साहेब आलेले आहेत आपले, आणि ते आवर्जून इथं आलेत की धारूरला जास्त लक्ष त्यांचं त्याच्यावर आहे म्हणून आलेले आहेत. माननीय लाडके आमदार प्रकाशदादा सोळंके, आडसकर साहेब, राजेश्वर चव्हाण साहेब, बाला जाधव साहेब, जयसिंग भैया, शहराध्यक्ष, तालुका अध्यक्ष, व्यासपीठावर सर्व मंडळी यांचं वेळेअभावी त्यांचं विशेष अभिनंदन करतो. आणि आज ही सभा आपल्या भविष्याची सभा आहे. अनेक वर्षापासून एक हाती एका पक्षाच्या, गेल्या वेळेस मी वेगळ्या पक्षात होतो, आता मी दादासोबत आलेलो आहे. त्यामुळं गेल्या वेळेस निवडणूक गटमटीला आले असताना मी त्याची आम्ही 4 दिवस थांबून विरोधात पाडली, आता आणायची जबाबदारी माझी. या निवडणुकीमध्ये आपल्याला आपली सत्ता ताब्यात आणून या महिलांना घरी हंडे भांडे सगळे फेकून द्यायची आम्ही संधी देणार आहोत. या निवडणुकीमध्ये गेले 10 दिवस आम्ही सगळे एक जीवानी प्रचार करीत आहोत. वेगवेगळ्या मुद्द्यावर, वेगवेगळ्या विषयावर शहरामध्ये प्रचार चालू. जयसिंग बाने सविस्तर विकासाचा विषय सांगितलेला आहे, परंतु या निवडणुकीचे महत्वाचा मुद्दा उद्यापासून निर्माण होणार आहे. समोरचा उमेदवार ओबीसी, आम्ही ओबीसी आहोत. गेल्या वेळेस तो दादासोबत उमेदवार होता, दादासोबत 25 वर्ष त्याने काम केलंय आणि निवडणुकीचं चाहूल लागलं की आमदारकीचं गाजर दिसलं की गेले पळून. म्हणून माझी विनंती की विकास दृष्टिकोन ठेवा. पद हे काही मोठं नाही, आजचं उद्या येईल. आपल्याला पाण्याचा प्रश्न असो, रोडचे प्रश्न सगळे मार्गी लागणार आहे. कुणीही हवेला दिशाभूल करणाराला आणि ओबीसी करा, असं करा, अफवेवर बळी पडू नका, विकासाला मतदान द्या. या जिल्ह्यामध्ये जे वातावरण बिघडलंय ते दुरुस्त करण्याची आपल्याला पुन्हा संधी येणार आहे, ही सगळ्याला अपेक्षा बाळगतो. सगळ्यांनी येत्या 2 तारखेला तिन्ही घड्याळीवर बटन दाबून सगळ्यांनी घड्याळीला, राष्ट्रवादी दादाला पुन्हा रद्द करण्याची आणि अजितदादांना पुन्हा इथं जास्त निधी देण्याची संधी द्यावी ही अशी आवाहन करतो आणि माझं 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय राष्ट्रवादी.